हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Kolumbus family. तर आज आम्ही जाणार आहोत बदलापूर वेस्टच्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये. आणि हा व्हिडिओ मी मुद्दामून मराठीत बनवत आहे, कारण मला माहीत आहे की स्वामी समर्थांचे भक्त जास्त करून Maharashtra त आहेत. तर या मठाबद्दल पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. बदलापूर स्टेशनवरून वेस्टला आल्यानंतर उजवीकडच्या दिशेने तुम्हाला जायचे आहे. तुम्ही चालतही जाऊ शकता. हा मठ बदलापूर स्टेशनपासून चालत दहा ते बारा मिनिटाच्या अंतरावर आहे, किंवा तुम्ही ऑटो रिक्षाने देखील येऊ शकता. रिक्षाने मठापर्यंत येण्यास पन्नास रुपयेपर्यंत चार्जेस होऊ शकतात. बदलापूर वेस्टला आल्यावर रिक्षावाल्याला स्वामी समर्थांचा मठ सांगितले तरी ते अगदी मठाच्या गेटच्या समोर सोडतील. बदलापूर स्टेशनवरून उजव्या दिशेने सरळ सरळ आल्यानंतर तुम्हाला उल्हास नदीला जाण्यासाठी एक मोठी कमान दिसेल. त्या कमानीच्या इथून तुम्हाला उजव्या साईडला वळायचे आहे. हा पहिला राईट घेतल्यानंतर सरळ सरळ दोनशे मीटरपर्यंत जाऊन दुसरा राईट घेतल्यावर लगेचच तुम्हाला स्वामींचा मठ दिसेल. या मठाचे जी पी एस लोकेशनसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आज स्वामींचा प्रगट दिन आहे, त्यामुळे आज मठामध्ये थोडीशी गर्दी दिसेल. चला तर स्वामींचे दर्शन घेण्यासाठी आपण आता मठामध्ये जाऊया. आज स्वामींचा प्रगट दिन असल्यामुळे इथे धुमावती मंत्राचे उच्चारण चालू आहे. दर्शन घेण्यापूर्वी इथे हातपाय धुण्याची व्यवस्थित सोय केलेली आहे. जर स्वामींना अर्पण करायला तुम्ही हार फुले आणले नसतील तर इथे आल्यानंतरही तुम्ही घेऊ शकता.
आज स्वामींचा प्रगट दिन सोहळा आहे, त्यामुळे इथे सुंदर सुंदर रांगोळ्या काढण्यात आल्या आहेत. मठातील ही जागा फक्त यज्ञ करण्यासाठी वापरली जाते. या ठिकाणी आल्यानंतर स्वामींच्या मठासमोरच तुम्हाला एक औदुंबराचे मोठे झाड दिसेल. सगळेजण दर्शन घेण्यापूर्वी इथे या झाडाला प्रदक्षिणा मारूनच स्वामींच्या दरबारात प्रवेश करतात. या झाडाला प्रदक्षिणा मारण्याचे आरोग्यदृष्ट्या बरेच फायदे आहेत, ते या बोर्डवर लिहिलेले आहेत. स्वामींचा हा मठ दिंडोरी प्रणित मठ आहे. चला तर आपण आता दर्शन घेण्यासाठी स्वामींच्या दरबारात जाऊया. Shri Swami Samarth. माझी आई स्वामींची गेल्या वीस वर्षांपासून भक्ती करत आहे, त्यामुळे मीही स्वामींना खूप मानत होती. पण तेवढी स्वामी सेवा किंवा मठात येणं पूर्वी होत नसे. पण मागील एक वर्ष मी खूप आजारी पडले होते, पण स्वामींच्या कृपेमुळे मी त्या जीवघेण्या आजारामधून बरी झाले आणि त्या संकटातून मी बाहेर पडले. आता मी नित्यनेमाने स्वामी सेवा करत असते आणि नियमितपणे आठवड्यातून दोनदा तरी मी स्वामींचे दर्शन घ्यायला या मठामध्ये येत असते.
कारण या मठात आल्यानंतर मन शांत होते आणि मला पुढील मार्ग सुचत जातात. तर आता आपले दर्शन घेऊन झालेले आहे आणि या मठाचा राहिलेला भाग आपण आता पाहणार आहोत. हे या मठातील एक भले मोठे यज्ञकुंड आहे. आणि हा आहे या मठातील भव्य असा हॉल. एकाच वेळेला या हॉलमध्ये अडीचशे ते तीनशे माणसे स्वामी सेवा करायला बसू शकतात. शिवाय या हॉलच्या वरतीही प्रशस्त जागा आहे. तिथे बसूनही काही भक्त स्वामी सेवा करत असतात. या मठामध्ये स्वामींच्या प्रकट दिनी किंवा इतर महत्त्वाच्या दिवशी तसेच प्रत्येक सणावाराला कुठले ना कुठले कार्यक्रम राबवले जात असतात. त्यात स्वामी सेवा, स्वामी चरित्रामधील एकवीस अध्यायांचे वाचन, यज्ञ आणि धुमावती मंत्राचे वाचन तसेच रुद्रवाचन अशा सगळ्या सेवा केल्या जातात. तसेच इथे एक छोटेसे प्रसादालय सुद्धा आहे. अशा विशेष कार्यक्रमाच्या दिवशी या मठामध्ये स्वामींच्या सगळ्या भक्तांना प्रसादाचा लाभ होतो. स्वामींचे दर्शन घेण्यासाठी इथे येणारे बरीच भक्त मंडळी प्रसाद घेऊन येत असतात.
या मठामध्ये तीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सहा मेपर्यंत स्वामींचा अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सोहळा आहे. इथे आर ओ वॉटरची, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय भक्तांसाठी केलेली आहे. आज स्वामींचा प्रगट दिन आहे, त्यामुळे मठामध्ये गर्दी आहे. पण तुम्ही इतर दिवशी आलात तर तुम्हाला शांत वातावरण अनुभवता येईल. इतर दिवशी तुम्हाला हाच मठ काहीसा असा दिसेल. या मठामध्ये स्वामींच्या आरतीची वेळ ही सकाळी साडेदहा आणि संध्याकाळी साडेसहा अशी आहे. अशा वेळी आल्यास स्वामींचे दर्शन आणि नामस्मरण दोन्हीही शांतपणे होते. हा आहे प्रश्नोत्तरे विभाग. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील, काही समस्या असतील तर त्यासाठीचे उपाय इथे सांगितले जातात. दर गुरुवारी आणि रविवारी तुम्ही या सेवेचा मोफत लाभ घेऊ शकता. हा आहे बालसंस्कार आणि आरोग्य विभाग. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य मिळेल. तसेच स्वामींच्या सेवेशी निगडीत जी पुस्तके आहेत ती तुम्हाला इथे उपलब्ध होऊ शकतात आणि बऱ्याच आजारांवर मात करणारे औषधी काढेसुद्धा तुम्हाला इथे मिळतील. चला तर आपण आता या हॉलचा वरचा भाग पाहायला जाऊया. इथे ही स्वामींची एक मोठी प्रतिमा आहे. तसेच वरती आल्यानंतर Maharashtra तल्या साडेतीन पीठातल्या चारही देवींचे दर्शन तुम्हाला होईल.
त्याबरोबरच स्वामी चरित्राचा मार्ग दाखवणाऱ्या परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींचा सुद्धा तुम्हाला फोटो इथे दिसेल आणि त्यांचेही विचार तुम्हाला इथे कळतील. तुम्ही इथे वरती बसून शांततेमध्ये सुद्धा स्वामींचे नामस्मरण करू शकता. इथे शिवरायांची सुद्धा एक छोटीशी प्रतिमा रायगडासोबत ठेवलेली आहे. आता या मठामध्ये छोटीशी सुंदरशी बाग आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. ही बाग प्रसादालयाच्या समोरच आहे. या बागेत प्रथम दर्शनीच एक मोठे वडाचे झाड आहे. दरवर्षी वटपौर्णिमेच्या दिवशी या वडाची पूजा करण्यासाठी स्त्रियांची बरीच गर्दी इथे जमलेली असते. या वडाच्या झाडाभोवतीच बरीचशी फुलांची आणि फळांची अनेक झाडे आहेत. इथे या आजोबांचा घरगुती प्रॉडक्ट्सचा स्टॉल लावलेला असतो. यांचे सगळे प्रॉडक्ट्स चांगल्या क्वालिटीचे आणि घरी बनवलेले असतात. आता या मठापासून अगदी जवळच एक सुंदर जागा आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. मठामध्ये दर्शनाला आल्यानंतर तुम्ही त्या जागेला नक्की भेट द्याल अशी माझी खात्री आहे. तर ती जागा आहे बदलापूर वेस्टला असलेली उल्हास नदी. उल्हास नदीला जाण्यासाठी आपण आलेल्या रस्त्याने पुन्हा परत जाणार आहोत. ही उल्हास नदी स्वामींच्या मठापासून अगदी दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलेल्या उल्हास नदीच्या कमानीच्या इथून तुम्हाला आत यायचे आहे.
या कमानीच्या इथून आत आल्यानंतर लगेचच तुम्हाला एक पेट्रोल पंप दिसेल, जे नदीच्या बाजूलाच आहे. त्या पेट्रोल पंपच्या पुढे आल्यानंतर लगेचच तुम्हाला नदी दिसेल. या उल्हास नदीचे जी पी एस लोकेशन मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. इथे नदीजवळच लहान मुलांना खेळण्यासाठी एक गार्डन आहे. जर तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर आणली असेल तर नदीच्या पायऱ्यांच्या आधी तुम्ही पार्क करू शकता. ही पार्किंग मोफत असते. पावसाळ्यात या नदीचे पाणी जास्त असते, त्यामुळे जून ते ऑगस्ट या महिन्यात या नदीचे लांबूनच दर्शन घ्यावे लागते. या नदीवरचा सूर्यास्तही फार सुंदर असतो. मेडिटेशनची आवड असणाऱ्या लोकांसाठी यापेक्षा चांगली जागा असू शकत नाही. इथे तुम्ही तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत छान वेळ घालवू शकता किंवा शांत बसून मेडिटेशनसुद्धा करू शकता. जर तुम्हाला स्वामींच्या मठाचा आणि या नदीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या या Kolumbus family चॅनलला सबस्क्राईब करा.